स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज मी एक छानसा अनुभव तुमच्यासोबत घेऊन आलेले, माझा स्वतःचा. आणि बरेचसे असे अनुभव असतात जे सेवेकऱ्यांना येत असतात, तसे मलाही छोटे मोठे जे काही अनुभव आहे ते येत असतात. हा वर्षाचा शेवटचा अनुभव तर नाही म्हणता येत, अजून वर्ष संपायला 2-3 दिवस बाकी आहे. त्यामुळे स्वामी केव्हा काय चमत्कार करतील याला काही म्हणजे आपण विचारच करू शकत नाही. असाच एक अनुभव आलेला आहे मला. बऱ्याच जणांनी माझी जेव्हा मी मूर्ती विसर्जन केली तेव्हा मला बऱ्याच जणांनी विचारलं की ताई मूर्ती का विसर्जन केली, तर का बरं विसर्जन केली, त्या मूर्तीला कलर मारून घ्यायचा असतात, त्याची थोडी रिपेअरिंग करायची असते, किंवा तुम्ही दुसरी ही मूर्ती आणा ती मूर्ती आणा. बरेचसे मला प्रश्न म्हणजे विचारले गेले. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल की मी ती मूर्ती का विसर्जन केली. तर सगळ्यात मोठं त्याचं कारण होतं त्या मूर्तीचा जो इथला कान होता तो तुटलेला होता आणि खंडित मूर्त्या घरात ठेवू नये असं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे ती मूर्ती खंडित झालेली होती आणि माझ्या ती मूर्ती खूप जवळची होती, कारण की मी ती अक्कलकोटला पहिल्यांदा गेले होते आणि अक्कलकोटवरून ती मूर्ती माझ्याकडे आली होती. त्यामुळे मला खूप आनंद झालेला होता आणि ती मूर्ती माझं विसर्जन करायचं अजिबात इच्छा नव्हती. पण मी एक दोन ठिकाणी विचारलं केंद्रामध्ये, तर सगळीकडून मला निगेटिव्ह इम्पॅक्ट आला की तुम्ही ती मूर्ती विसर्जन करा म्हणून. त्यामुळे मी ती मूर्ती विसर्जन केली. आणि आता प्रश्न होता की नवीन मूर्ती घरात कोणती आणायची, कारण की माझी पहिली मूर्ती होती तशी जर आणली तर परत त्या मूर्तीचे हेच हलवणार, कारण की आपण अभिषेक करावा लागतो मूर्तीवरती. तर मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला. त्या दिवशी अशीच एक मला कमेंट आली की ताई तुम्ही मूर्ती कधी घेणार आहात. तर सगळ्यात अगोदर मी सांगते तुम्हाला की मूर्ती कोणती घ्यायची होती मला. तर मी असंच मूर्तीच्या शोधामध्ये होते. माझ्याकडे अक्कलकोटचे जे मूर्तिकार असतात बघा बाहेर बसलेले किंवा जे छान असे मूर्ती घडवतात त्यांचे नंबर्स आहेत माझ्याकडं आणि व्हॉट्सअपला पण आहे ते ग्रुप त्यांचा. तर मी तिथे मेसेज टाकला होता की मला मूर्ती पाहिजे म्हणून स्वामींची. तर त्यांनी मला भरपूर असे फोटो पाठवले स्वामींच्या मूर्तीचे आणि त्या मूर्ती त्याच होत्या, जी पहिली मूर्ती माझ्याकडे होती त्याच मूर्ती त्या होत्या. आणि कसं होतं ना की त्या ज्या मूर्त्या असतात मार्बलच्या वगैरे बनल्या त्या खूप आकर्षक असतात, जेणेकरून पितळाच्या मूर्त्या एवढ्या आकर्षक नसतात, ते करून त्या मूर्त्या खूप आकर्षक असतात. आणि मला त्यांनी फोटो वगैरे पाठवले मूर्त्यांचे, बरेच 10-12 फोटो आले असेल, मी तुम्हाला साईडला लावेल फोटो. तर मूर्त्यांचे फोटो आले मला. त्यानंतर मी मूर्ती सिलेक्ट करत होते की कोणती मूर्ती घ्यावी, पण असा सहज विचार आला की आपण ही मूर्ती घेतोय आणि मूर्ती तीन तीन वेळेला म्हणजे परत परत बदलणं हे चांगली गोष्ट नाहीये. तर त्यामुळे मी असा विचार केला की ही मूर्ती आपण आता घेणार, परत 1-2 वर्षांनी त्या मूर्तीला आणून एकच वर्ष झालं होतं माझ्या जी मी विसर्जन केली ती, डबल ही मूर्ती घेणार आपण आणि एक वर्षानंतर डबल ह्या मूर्तीला जर तसंच झालं तर परत ही मूर्ती मला विसर्जन करावी लागणार. आणि मूर्तीच्या ज्या किमती आहे त्याही स्वस्त नाहीये कोणत्याच मूर्ती. महाराजांची किंमत लावणं एवढी मी मोठी नाहीये, पण तुमच्या माहितीसाठी सांगते की मी ज्या मूर्त्या बघितल्या होत्या त्या एक मूर्ती 5,000पासून ते 9,000पर्यंत मूर्ती होत्या आणि मार्बलच्या होत्या. मग मी सिलेक्ट करत होते मूर्ती, तरी मला त्या मूर्त्या घ्यायच्या होत्या. चला ओके, मी ठरवलं मूर्ती घ्यायची. त्याच्यातून 1-2 मूर्त्या मी सिलेक्ट केल्या की ह्या मूर्तीतून एक मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. आणि मग त्या दिवशी एक कमेंट आली की ताई तुम्ही मूर्ती कधी घेणार आहेत? आणि मला दुपारी झोपायची सवय, म्हणजे मी दुपारी आराम करत असते थोडासा. दुपारी झोपले आणि माझ्या डोक्यातच होतं की मूर्ती कोणती घ्यायची म्हणून. आणि मी असंच मला स्वप्न पडलं, झोपले मी दुपारी बरं का, 1-2च्या सुमारास स्वप्न पडलं की माझ्या स्वप्नामध्ये एक बाई, समजा अशी वडापावची वगैरे दुकान असतात ना तिथे बरं का, तिथे मला एक स्वामींची पितळेची एवढी मूर्ती दिसली असेल. तिथे मी स्वप्नामध्ये घडतं हे सगळं. तिथे मी गेले, ती मूर्ती बघितली आणि त्या बाईला मी विचारलं ही मूर्ती तुम्ही कुठून आणली? तर त्यांनी मला सांगितलं की मला ही इथून ह्या ह्या दुकानातून मी घेतली. मी ज्या दुकानातून मूर्ती घेतली ती दुकान माझ्या शेजारीच आहे, पण ती दुकान बंद आहे, तुला आता सध्या मूर्ती भेटणार नाही, पण तुला जर मूर्ती घ्यायची तर तू पितळेचीच मूर्ती घे आणि अशीच मूर्ती घे. मी तुम्हाला जशी माझ्या स्वप्नात ती मूर्ती आली मी तुम्हाला दाखवेल पण एकदा एखाद दिवशी, तर तू तीच मूर्ती घे आणि पितळेची मूर्ती चांगली असते असं मला ती बाई सांगते आहे आणि मी ऐकते आहे. आणि जिथून मला माझी मूर्ती घेण्याची तयारी झाली, जिथे मला मूर्ती घ्यायची होती ती दुकान बंद होती. मग मी त्या मावशींना म्हटलं की तुम्ही माझा नंबर घेऊन टाका, माझा नंबर घ्या आणि ती दुकान उघडली की मला कॉल करा. मग मी माझा नंबर त्यांना दिला, असं मला स्वप्न पडलं आणि लगेच माझे डोळे उघडले की म्हणजे काय चालू आहे हे नेमकं. आणि मग त्यानंतर मी 1-2 ठिकाणी केंद्रामध्ये विचारपूस केली की मी मूर्त्या कोणत्या घेऊ म्हणून. तर सगळ्या मठाधीशांनी जे केंद्रातले प्रमुख असते सगळ्यांनी मला एकच सांगितलं की तुम्हाला जर मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही ती पितळेचीच मूर्ती घ्या, कारण की आपण ज्या मार्बलच्या मूर्त्या आणतो, ज्या मार्बलच्या मूर्त्या आहे त्यामध्ये देवत्व नसतं, त्या फक्त शो साठी असतात. आता बऱ्याच सेवेकरांच्या घरी मी बघितलेलं आहे, इवन माझ्याही घरी पहिले तीच मूर्ती होती की ज्या मार्बलच्या मूर्त्या असतात त्या बऱ्याच सेवेकरांकडे आहे, पण ज्या केंद्रातले दादा जे आहे ते सेवा देतात, जे मठाधीश आहे त्यांच्याकडून मला असा रिप्लाय आला की पितळेच्याच मूर्तीमध्ये देवत्व असतं आणि पितळेचीच मूर्ती घरात ठेवावी आणि तीही 3 इंचाच्या वर चालत नाही.
तर असं मला सांगण्यात आलं आणि मग मी ठरवलं की बाबा आपल्याला स्वामींनी जो दृष्टांत दिला आहे तीच मूर्ती मी घेणार आहे पितळेची. मग मी पितळेच्या मूर्तीच्या शोधात लागले. त्यानंतर पितळेच्या मी खूप सगळ्या मूर्त्या बघितल्या, जिकडे तिकडे मूर्त्या बघितलेल्या आणि अजूनही मला जशी हवी आहे, म्हणजे स्वामींची एखादी मूर्ती बघितली, तिचं बघितल्या बघितल्या रूप आपल्या मनामध्ये बसलं पाहिजे, मी अशी मूर्ती शोधते आहे. मी एक दोन मूर्त्या अजूनही बघितल्या, पण असो थोडी मला म्हणजे माझी तरी इच्छा अशी आहे की एवढी जरी मूर्ती घेतली मी एवढी समजा, तर त्याला समजा छान वस्त्र वगैरे घालता येईल पितळेच्या मूर्तीला पण, अशीच मूर्ती मी बघते आहे. तर असो, आणि आता मी ठरवलंय की बऱ्याच जणांचा मला प्रश्न होता की तुम्ही मूर्ती कधी घेणार आहे, तर हो, मी लवकरच मूर्ती घेणार आहे. महाराजांचा जो आता प्रगट दिन का ते येईल तेव्हा मी मूर्ती घेईलच, <laughs> म्हणजे त्याच्या अगोदर तरी माझ्या घरात मूर्ती येईल हे कन्फर्म आहे. तर असो, मूर्ती घ्यायचीच आहे आणि कशी घ्यायची हेही मी तुम्हाला सांगितलं. आणि ज्यांच्या घरामध्ये मूर्ती आहे किंवा महाराजांचा फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये महाराजांनी गोटी हातात घेतलेली आहे किंवा मूर्तीत, तर मला बऱ्याच प्रश्न आलते की अशा घरामध्ये ते ठेवावे का नाही. अहो महाराज आहे, महाराजांचे सगळे स्वरूप एकच आहे, त्यामुळे तुम्ही असं मनात आणायचंच नाही. आणि ती गोटी म्हणजे पूर्ण विश्व होतं, तर असं मनात आणायचंच नाही की ती गोटी असलेला फोटो चालेल की तुम्हाला आवडला तो घरी घेऊन यायचा. फक्त आता मी सेवेकऱ्यांना विनंती करेल की जे सेवेकरी इथून पुढे नवीन मूर्त्या घेणार आहे स्वामींच्या, त्यांनी आवर्जून पितळेचीच मूर्ती घ्या, कारण की पितळेच्याच मूर्ती देवत्व असतं. तर असो, असं काहीतरी माझा छोटासा अनुभव होता. महाराजांनी दृष्टांत दिला आणि आता मी तीच मूर्ती घेणार आहे. लवकरच तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नवीन मूर्ती बघायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.